नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आम्ही शिक्षणाचे वारकरी या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संख्येचे दोन महत्त्वाचे प्रकार शिकणार आहोत, त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या, Traigular Numbers आणि Square Numbers. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. काय मिळणार या व्हिडिओमधून? या व्हिडिओमधून तुम्हाला त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या याची पुरेपूर संकल्पना स्पष्ट होणार आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने या घटकावरती कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात ते प्रश्न सुद्धा आपण इथे घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया त्रिकोणी संख्येपासून. विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणी संख्या Traigular Numbers या नावामध्येच तुम्हाला एक भौमितिक आकृतीचं नाव लपलेलं दिसत असणार आहे. कुठली इथे? करेक्ट, त्रिकोण किंवा ट्रायंगल. त्रिकोणाला तीन बाजू असतात, त्रिकोणाला तीन कोन असतात, हे आपल्याला माहितीच आहे. याच गुणधर्मावर आधारित त्रिकोणी संख्या ही संकल्पना आपण इथं स्पष्ट करून घेणार आहोत. काय करायचं आपल्याला? इथे बघा, क्रमवार संख्या दर्शवण्यासाठी मी काही टिंब काढलेले आहेत, 1, 2, 3 आणि 4. आता टिंब कशासाठी? तर मित्रांनो, आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळी माहिती आहे तुम्हाला? येस. तर उतरत्या क्रमाने संख्यांच्या जागी आपल्याला टिंब घेऊन रांगोळी काढायची आहे. त्यामधून आपण त्रिकोणी संख्या समजून घेणार आहोत. बघा, एकच्या अगोदरची संख्या कोणती आहे? नाही. मग एकच्या अगोदर संख्या नाही, यामध्ये एकची काही चूक आहे का? तर नाही. म्हणून आपण इथं असं इमॅजिन करूया की इथं हा त्रिकोण तयार झालेला आहे. आता 2, 2च्या अगोदरची संख्या कोणती? 1. आता एकची मांडणी आपण अशा प्रकारे करणार आहोत, अशी रांगोळी काढणार आहोत की जेणेकरून इथं आपल्याला त्रिकोण दिसेल. बघा बरं, झाला का त्रिकोण तयार? करेक्ट. आता अशाच प्रकारे पुढची त्रिकोण तयार करूया. 1, 2, 3. 3च्या अगोदरची संख्या कोणती? तर 2. हे 2 टिंब, त्यानंतर शेवटी 1. बघा बरं, झाला त्रिकोण तयार. त्यानंतर पुढचा अंक 4. 4च्या अगोदरची संख्या 3, 3च्या अगोदर 2 आणि 2च्या अगोदर 1. बघा, त्रिकोण, त्रिकोण आणि त्रिकोण. आता तुम्ही म्हणणार यामध्ये नेमकी त्रिकोणी संख्या कोणती? त्रिकोणी संख्या समजण्याच्या अगोदर आपल्याला पाया समजून घेणं महत्त्वाचे आहे. सर्वात अगोदर आपण जो बेस तयार केलेला आहे 1, 2, 3, 4, हे जे अंक आहेत किंवा हे ज्या संख्या आहेत याला म्हणणार त्या त्रिकोणी संख्येचा पाया. मग या संख्येमध्ये, या त्रिकोणी संख्येमध्ये पाया किती आहे? तर 1. इथे किती पाया? 2. इथे 3 आणि या आकृतीमध्ये 4. आता यामध्ये त्रिकोणी संख्या कोणती? तर या आकृतीमध्ये जेवढे टिंब आहेत ती झाली आपली त्रिकोणी संख्या. पहिल्या आकृतीमध्ये एक पाया असेल तर त्रिकोणी संख्या कोणती तयार होते? 1. 2 पाया असलेली त्रिकोणी संख्या किती? 2 आणि 1 3. आता पुढे 3 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती आहे? 3 आणि 2 5 आणि 1 6. 4 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? 4. 4 आणि 3 7, 8 9 आणि 10.
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे त्रिकोणी संख्या आपण समजून घेतलेली आहे. आता यावर नेमके प्रश्न कसे विचारले जातात ते बघूया. मित्रांनो, बोर्डवर तुम्हाला 4 प्रश्न दिसत असतील. यामध्ये पहिले जे दोन आहेत अ आणि ब, हा प्रश्न प्रकार पहिला, तो आपण एकदा पहिले समजून घेऊया. प्रश्न काय, 9 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? पाया दिलेला आहे 9, जसा इथं पाया 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, तर 9 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? 9 अधिक 8 अधिक 7 अधिक 6 अशा प्रकारे 1 पर्यंत. मग एवढी बेरीज करण्यापेक्षा आपण एक सूत्राच्या माध्यमातून समजून घेऊया. सूत्र असं आहे की जो आपल्याला पाया दिलेला आहे ती संख्या गुणिले त्या पुढची संख्या लगतची, 9च्या पुढची संख्या कोणती? 10, आणि या दोघांना 2ने भागायचं, या दोघांच्या गुणाकाराला 2ने भागायचं. हे झालं सूत्र, अतिशय सोपं. पाया, पायाच्या पुढची लगतची संख्या यांचा गुणाकार करायचा आणि त्याला भागिले 2. उत्तर शोधूया. 90 आहे 90, 90 भागिले 2, जर आपण भागाकार केला तर उत्तर येणार आहे 45. 90 भागिले 2 45. तर 9 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर 45. अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने सूत्राच्या आधारे आपण त्रिकोणी संख्या शोधू शकतो. आता त्याच प्रकारचं दुसरं उदाहरण, 20 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तुम्ही तर इझिली सोडू शकता. आता 20 पाया दिलेला आहे 20, काय करायचं? 20च्या पुढील लगतची संख्या यांचा गुणाकार करायचा. 20 गुणिले 21, 20च्या पुढची संख्या 21 भागिले 2. आता 20 आणि 21चा जर आपण गुणाकार केला तर 20 1 20, चाले 2, 20 दोन्ही 40, 40 आणि 2 42, 420 भागिले 2. 420ला जर आपण 2 ने भागला तर बे दोन्ही 4, बे 1 बे, बे 0 0. उत्तर किती आलं? 210. इथं उत्तर आहे 45. 20 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर 210. अशा प्रकारे सोप्या रीतीने आपण सूत्राच्या आधारे त्रिकोणी संख्या शोधू शकतो. आता पुढचा जो प्रश्न प्रकार आहे 55 या त्रिकोणी संख्याचा पाया किती? आता त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि त्याचा पाया शोधायचा आहे. मग यासाठी एक शॉर्टकट ट्रिक आहे, परंतु ती समजण्याच्या अगोदर आपल्याला चौरस संख्या म्हणजे काय किंवा वर्ग संख्या म्हणजे काय हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, चला तर समजावून घेऊया चौरस संख्या किंवा वर्ग संख्या, Square Numbers. मित्रांनो, नावातच आहे चौरस. ज्या प्रकारे इथं आपण संख्येचा पाया घेऊन त्या आधारे त्रिकोण तयार केला उतरत्या क्रमाने, इथं आपल्याला चौरस तयार करायचा आहे. आणि आपल्याला चौरसाचे गुणधर्म माहितीच आहे की चौरसाला 4 बाजू असतात आणि चारही बाजू सारख्या असतात. तर आपल्याला जो दिलेला अंक आहे त्याच अंक घेऊन किंवा त्याच अंकाचे एवढे टिंबे घेऊन आपल्याला इथं चौरस तयार करायचा आहे. तर बघूया 1. आता एक अंक घेऊन आपण इथं चौरस तयार होऊ शकत नाही, तर आपण असं समजा की हे एक इथं आपण चौरस तयार झालेला आहे, ज्या प्रकारे आपण त्रिकोण समजला होता त्याच प्रकारे. आता इथं आहे 2, 2 ही जी संख्या इथं आपण 2 टिंब घेतले, अजून जर 2 टिंब आपण जर इथं ठेवले असे बघा, झाला चौरस तयार. 1 2 3 4. आता 3 ही संख्या आहे, 3 टिंब आहे, तर आपल्याला 3 टिंब 3 वेळेस घ्यावे लागणार आहेत. 1 2 3, परत 1 2 3. झाला चौरस तयार. आता पुढची संख्या 4. बघा इथे 4 टिंबे 4 वेळेस घेतले आणि चौरस तयार झाला. आता ज्या प्रकारे इथे आपण हा जो बेस होता याला आपण पाया किंवा मूळ म्हटले, तसेच इथे सुद्धा जो 1 आहे हा असणार आहे त्याचा पाया, इथे 2, इथे 3 आणि इथे आहे 4. याला आपण पाया म्हणणार किंवा मूळ म्हणणार. तर पहिल्या ह्याच्यामध्ये 1 हे मूळ आहे, दुसऱ्यामध्ये 2, इथे 3 आणि चौथ्या चौरसाचं मूळ आहे 4. तर ज्या प्रकारे आपण इथे टिंबे काउंट केले, मोजले आणि त्रिकोणी संख्या तयार झाली, त्याच प्रकारे इथे सुद्धा आपल्याला दिलेले टिंब मोजायचे आणि चौरस संख्या आपली इथं आपल्याला मिळणार आहे. तर एक मूळ असलेली चौरस संख्या कोणती, तर एकच टिंब आहे 1. 2 मूळ असलेली चौरस संख्या कोणती, 2 आणि 2 4. 3 मूळ असलेली चौरस संख्या कोणती, 3 अधिक 3 अधिक 3 9. 4 मूळ असलेली चौरस संख्या कोणती, 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4 तर 16. अशा प्रकारे चौरस संख्या ही संकल्पना तुमच्या नक्कीच लक्षात आलेली असणार आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला इथे जाणवलेली असणार आहे या संकल्पनेतून, जर आपल्याला चौरस संख्या काढायची तर 2 आणि परत 2 आहे, 2 2 4. इथे बघा 3 3 वेळेस आहे, 3 3 3 अशी बेरीज केल्यापेक्षा सारख्या संख्येची परत तेवढीच बेरीज केल्यापेक्षा आपण डायरेक्ट गुणाकार करू शकतो. 3 गुणिले 3, 3 गुणिले 3 9, 4 4 वेळेस आहे तर 4 गुणिले 4 16. म्हणजे चौरस संख्या किंवा वर्ग संख्या जर काढायची असेल तर जी दिलेली संख्या आहे त्या संख्येला त्याच संख्येने जर गुणलं तर आपल्याला मिळणार आहे चौरस संख्या किंवा वर्ग संख्या. मित्रांनो, चौरस संख्या किंवा वर्ग संख्या समजल्यानंतर आपले प्रत्येकाचे किमान 30 पर्यंतच्या वर्ग संख्या पाठ असणे गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी 1 ते 10 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग संख्या इथं दिलेल्या आहे गुणाकाराच्या फॉर्मॅटमध्ये. 2चा वर्ग संख्या 2 गुणिले 2 4, 4चा वर्ग 4, 4 गुणिले 4 16, 8चा वर्ग 8 गुणिले 8 64. अशा प्रकारे आपल्याला 30 पर्यंतच्या संख्यांची वर्ग संख्या पाठ असणं गरजेचे आहे. वर्ग संख्या आणि त्याचे मूळ. आता प्रश्न प्रकार बघूया त्रिकोणी संख्येचा, ज्याचा जिथे आपल्याला या कॉन्सेप्टचा यूज इथं होणार आहे. प्रश्न आहे 55 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? काय करणार आहोत आपण इथं? त्रिकोणी संख्या दिलेली आहे 55 आणि पाया काढायचा आहे, तर इथे आपल्याला त्रिकोणी संख्येची दुप्पट करायची आहे. दुप्पट करणे म्हणजे काय? गुणिले 2 करणे. 55 गुणिले 2. आता 55 ला आपण 2 ने गुणलं तर उत्तर येणार आहे बे पंचे 10, हातचाला 1, बे पंचे 10, 10 आणि 1 11, 110.
आता हे मिळालेले आपल्याला संख्या. आता इथे काय करायचं, 110च्या जवळची लगतची म्हणजेच मागील अगदी जवळची आपल्याला वर्ग संख्या शोधायची आहे. आता 110च्या जवळील वर्ग संख्या शोधा अगदी जवळची, तर 110च्या अगोदर 109, 108 असं जर गेलो तर आपल्याला वर्ग संख्या मिळणार आहे 100. तर 110च्या जवळील वर्ग संख्या कोणती आहे? 100. हे आपलं उत्तर नाही, तरी 100 आपल्याला वर्ग संख्या मिळाली. तर पाया शोधण्यासाठी या वर्ग संख्येचा पाया आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजेच मूळ. या वर्ग संख्येचं मूळ किती आहे? 10. म्हणून एक 55 या त्रिकोणी संख्येचा पाया येणार आहे 10. काय केलं आपण? त्रिकोणी संख्या त्याची दुप्पट केली. दुप्पट केल्यानंतर त्याच्या शेजारील म्हणजे अगोदरची जवळची वर्ग संख्या शोधली आणि वर्ग संख्या आपल्याला मिळाल्यानंतर त्या वर्ग संख्येचा पाया आपण घेतला. इथे 110च्या जवळील वर्ग संख्या आहे 100 आणि 100चा पाया आहे 10. त्याच प्रकारे दुसरं उदाहरण बघूया. 21 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आता संख्या दिलेली आहे, त्रिकोणी संख्या आहे 21 आणि पाया काढायचा आहे म्हणजे 21 ची दुप्पट करायची. 21 गुणिले 2, बे एक बे, बे दुनी 4, मिळाले आपल्याला संख्या 42. आता 42च्या शेजारील म्हणजे अगोदरची आपल्याला वर्ग संख्या शोधायची आहे. 42, 41, 40, 39 असं जर करत गेलं तर आपल्याला संख्या मिळणार आहे 36. वर्ग संख्या मिळेल आपल्याला 36, परंतु ही आपल्याला त्रिकोणी संख्येचा पाया मिळालेला नाही. ही आपल्याला वर्ग संख्या मिळाली. पाया शोधण्यासाठी आपल्याला वर्ग संख्येचा पाया घ्यायचा आहे. तर 36चा पाया किती किंवा मूळ किती? तर 6. म्हणून हे आहे आपलं उत्तर. उत्तर आहे 6. 21 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? तर 6. अशा प्रकारे आपल्याला त्रिकोणी संख्येवर दोन प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहिले म्हणजे त्रिकोणी संख्या कोणती, यासाठी आपल्याला दिलेला पाया आणि त्याच्या पुढील संख्या यांचा गुणाकार करायचा आणि त्याला दोनने भागायचं की आपल्याला त्रिकोणी संख्या मिळणार. आणि जर उलट विचारलं की त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि पाया विचारत असेल तर त्रिकोणी संख्येची दुप्पट करायची आणि त्याच्या पुढची स्टेप म्हणजे महत्वाची, ती दुप्पट केल्यानंतर त्याच्या जवळची वर्ग संख्या आपल्याला शोधायची आहे. एकदा वर्ग संख्या मिळाली की त्या वर्ग संख्येचा आपल्याला फक्त पाया इथं घ्यायचा आहे. ती झाली आपली त्रिकोणी संख्येचा पाया. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण त्रिकोणी संख्या म्हणजे Traigular Numbers आणि चौरस संख्या किंवा वर्ग संख्या म्हणजे Square Numbers ही संकल्पना व्यवस्थितरित्या समजावून घेतलेली आहे. या संकल्पनेवर आधारित किंवा या घटकावर आधारित कशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे सुद्धा आपण इथं बघितलेलं आहे. तुमच्या सरावासाठी पुढे काही प्रश्न येतील ते तुम्ही सोडवावे आणि शक्य झाले तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवावे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन एका महत्त्वाच्या घटकासोबत. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.